नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत व्हेज रोल किंवा फ्रँकी, तुम्ही काहीही म्हणू शकता. तर आपण इथे दोन फ्लेवरमध्ये हे हे रोल किंवा फ्रँकी बनवणार आहोत. तर अगदी पोटभरीचा असा हा पदार्थ आहे आणि लहान मुलांना तर फ्रँकी म्हटल्यावर खूप आवडते आणि एक फ्रँकी जरी खाल्ली, एक रोल जरी खाल्ला ना तर अगदी पोट भरून जाते. तर त्यासाठी आपल्याला एक पराठा लागणार आहे. तर तो पराठा आणि त्याचं पीठ कसं मळायचं ते तुम्हाला इथे मी दाखवत आहे. तर सुरुवातीला आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे दीड वाटी मैदा घेतलेला आहे आणि जर आपला दीड वाटी मैदा असेल तर आपल्याला इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही इथे उलटंसुद्धा करू शकता. तुम्ही दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी मैदासुद्धा घेऊ शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठाची तुम्ही इथे पराठा किंवा चपाती असं करून घेऊ शकता. थोडंसं आपण इथे मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक ते दीड चमचा आपण इथे तेल घालायचं आहे. तेलाने आपल्या ह्या पराठ्याला छान असा सॉफ्टनेस येतो आणि छान अशी मस्त ही चपाती किंवा पराठा तयार होतो. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. नॉर्मली जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर रोलमध्ये आपण कोणतीही भाजी किंवा कोणतंही स्टफिंग करून तुम्ही हा रोल बनवू शकता. पण जर तुम्ही अशा पद्धतीने ह्या प्रमाणामध्ये जर पीठ घेतलं, मैदा आणि गव्हाचं पीठ, तर आपली जी चपाती किंवा आपला पराठा जो आहे तो अजिबात चिवी होत नाही आणि अजिब मस्त असा सॉफ्ट आणि खूप छान असा पराठा हा बनतो. ह्या प्रमाणात जर तुम्ही हे पीठ घेतलं तर. तर आता हे पीठ मी छान मळून घेतलं आहे आणि अगदी आपण चपातीला पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे नरम असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण स्टफिंग बनवतोय तोपर्यंत हे पीठ मी झाकून ठेवते. तर स्टफिंग बनवण्यासाठी आधी मी इथे एक तेलामध्ये कांदा घालून घेतला आहे एक मोठा, नंतर सिमला मिरची घातली आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आधी आपण पनीरची स्टफिंग बनवून घेतोय. जे आपल्याला आतमध्ये भरण्यासाठी सारण बनवायचं आहे ते पहिले पनीरचं बनवून घ्यायचं आहे. तर पनीरचं बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा छान उभा चिरलेला आहे तो तेलात घातला आहे. नंतर शिमला मिरची उभी चिरून ती घातली, आलं लसणाची पेस्ट घातली एक चमचा, टॅमॅटो केचप घातलेला आहे एक दोन चमचे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. वेगळी आणि खूप छान अशी ही आपलं हे सारण तयार होतं आणि खूप सुंदर असं हे लागतं. आणि पनीर म्हटल्यावर सगळ्या लहान मुलांना खूप आवडतं, अगदी मोठ्यांनासुद्धा.
आता इथे मी कोबी घेतलेला आहे, अशा पद्धतीने जो लांब लांब असा चिरून घेतलेला आहे हा कोबी मी इथे घालते आणि फक्त आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्यात जो याचा क्रंचीनेस आहे हा असाच ठेवायचा आहे. आपल्याला अगदी ह्या भाज्या सॉफ्ट करायच्या नाही आहेत. इथे मी तंदुरी मसाला घातलेला आहे. तंदुरी मसाल्याने याला खूप छान अशी टेस्ट येते. जर तुमच्याकडे तंदुरी मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला घातलात किंवा किचन किंग मसाला घातलात तरीसुद्धा चालेल. आता थोडीशी कोथिंबीर आपण चवीसाठी घालतोय. चवीने या सारणाला खूप छान अशी चव पण येते आणि सुगंधसुद्धा खूप सुंदर असा येतो. आता आपण जे पनीर कट करून ठेवले अशा पद्धतीने ते पनीर इथे मी घालून घेते आणि हे पनीर आणि जे सगळं आपलं कांदा वगैरे आहे हे चांगलं परतून घ्यायचं आहे एक दोन तीन मिनटं. आणि आपल्याला इथे मीठ घालायचं राहिलं आहे ते चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण टॅमॅटो सॉस घेतो त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं कमी घालायचं. आणि आपण जो पराठा बनवला आहे त्यामध्ये सुद्धा मीठ आहे. तर आता हे आपलं जे सारण आहे हे तयार झाले. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. तोपर्यंत आपण इथे बटाट्याचं सारण बनवून घेऊया. तर बटाट्याच्या सारणासाठी इथे मी घेतलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा आणि कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी रंगाला येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवायचा आहे आणि नंतर आपण ह्यामध्ये घालतोय एक चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपण इथे मसाले घालून घेऊया. त्यामध्ये आपण घातलेली आहे अर्धा चमचा हळद. नंतर आपण इथे धणेजिरे पावडर घातलेली आहे एक चमचा. एक चमचा आपण इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. नंतर लाल तिखट घातलेला आहे एक चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता मस्त हे परतून घेतले कराय परतून घ्यायचंय. थोडेसे कॉर्न घातलेत, माझ्याकडे होते म्हणून मी घातलेत, नाही घातलेत तरी सुद्धा चालेल. कॉर्न घालून आपण हे छान परतून घेतलंय आणि इथे मी तीन उकडलेले बटाटे घालून घेतलेत आणि छान मस्त आपण हे परतवून घ्यायचंय. सगळा मसाला आपल्या जो बटाटा घेतलेला आहे त्या बटाट्याला हा मसाला चांगला लागला पाहिजे. आता इथे मी एक ते दीड चमचा फ्रँकी मसाला घालून घेते. तर फ्रँकी मसाल्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकेन. त्याच पद्धतीने जर तुम्ही फ्रँकी मसाला बनवला तर अगदी मस्त असा फ्रँकी मसाला तयार होतो. तर आता आपलं हे मिश्रण चांगलं आपण परतवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मसाला पूर्ण आपल्या बटाट्यांना सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे.
तर आपलं मिश्रण तयार आहे. हे मी काढून घेते आणि थंड करून घेते. आता आपलं जे पीठ आपण झाकून ठेवलेलं ते पीठसुद्धा चांगलं मस्त फुगलेलं आहे. आता त्याचे गोळे करून घ्यायचे आणि आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आणि मग आपल्याला त्याचे रोल बनवायचे. तर आता मी सगळे गोळे बनवून घेते. एवढ्या एवढ्या पिठामध्ये आपले सहा ते सात रोल तयार होतात. तर आता एक गोळा घेतलाय, त्याला मैदा लावून घेतलाय आणि जशी आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने आपण ही चपाती लाटून घ्यायची आणि तेल न लावता आपल्याला ही चपाती हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि ब जेव्हा आपण हे लाटतो तर अगदी पातळ लाटा लाटायचं नाही आहे, मीडियम जशी आपण चपाती जाड ठेवतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण ही चपाती एका पॅनवर भाजून घेऊया. हे बघा, तेल न लावता कोरडंच आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आणि खूप जास्त आपल्याला अगदी खूप जास्त चपातीसारखा भाजून नाही घ्यायचा आहे, थोडासाच भाजायचा आहे, कारण तो पुन्हा आपल्याला एकदा बटर लावून पुन्हा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे तेल बटर काहीच वापरायचं नाही आहे, फक्त कोरडा आपल्याला हा थोडासा त्याची म्हणजे कच्चेपणा दूर करायचा आहे, अगदी थोडासा भाजायचा आहे. हे बघा, आपला पराठा हा भाजून झाला आहे. आता मी काढून घेते. अशाच पद्धतीने मी सगळे पराठे आहेत ते बनवून घेते. तर आता मी हे सगळे पराठे बनवून घेतलेत. आता आपण याचा रोल बनवून घेऊया. तर इथे मी च जे पराठे आहेत ते घेतलेत. नंतर आपले हे दोन पद्धतीचे स्टफिंग घेतलेले आहेत. नंतर आपल्याला इथे पुदिना चटणी लागणार आहे आणि मेयोनीज. तर नॉर्मली जशी आपण सँडविचची चटणी बनवतो ती चटणी आहे आणि एक उभा चिरलेला कांदा, थोडीशी कोबी घातली तरीसुद्धा चालेल. तर आधी आपण ह्या पराठ्याला एक चमचा टॅमॅटो सॉस, एक चमचा पुदिन्याची चटणी आणि एक चमचा मेयोनीज घालून घ्यायचं आहे पराठ्यावर आणि हे सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा, सगळीकडे ही चटणी व्यवस्थित अशी लागली पाहिजे. हे बघा मस्त. आता आपण जे सारण बनवलेलं आहे बटाट्याचं ते सारण मी इथे घालणार आहे. आधी आधी आपण बटाट्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, भरपूर मस्त आपण ह्याच्यामध्ये सारण भरणार आहे, म्हणजे भरपूर आणि छान असा गच्च भरलेला हा रोल तयार होईल. थोडंसं आपण इथे कांदा घालतोय. नंतर मस्त कोबी घालायची. इथे मी शिमला मिरची पण घालून घेतलेली आहे थोडीशी. हे बघा, कोबी घालायची. आवडत असेल तर तुम्ही इथे की चीजसुद्धा किसून घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. थोडासा आपण जो मगाशी फ्रँकी मसाला घेतलेला तो फ्रँकी मसाला मी इथे घातलेला आहे. थोडंसं चीज किसून घेणार आहे आणि मस्त गच्च असा आपण हा रोल बांधून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण एका बाजूने फोल्ड करून गच्च असा रोल बांधून घ्यायचा, म्हणजे आपलं स्टफिंग जे आहे ते बाहेर आलं नाही पाहिजे. आता आपण दुसरा फ्रँकी बनवतोय, दुसरा रोल बनवतोय, त्यासाठी सुद्धा आपण एक चमचा पुदिन्याची चटणी, एक चमचा मेयोनीज आणि एक चमचा टॅमॅटो सॉस घालणार आहे आणि सगळीकडे व्यवस्थित असा पसरवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळीकडे हे व्यवस्थित असं पसरवून घेतलंय. आणि आता आपण इथे जे पनीरचं सारण बनवलेलं आहे ते पनीरचं सारण घालून घेणार आहे. हे बघा, मस्त. इथे तुम्ही सारणामध्ये कोणत्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडत असतील त्या सा भाज्या ब घालू शकता. हे बघा, अगदी मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा हा रोल खूप छान आहे. फक्त आपण इथे गव्हाच्या फक्त गव्हाच्या पिठाचा जरी वापर केला तरी सुद्धा चालेल, पण अगदी म्हणजे जसे स्टॉलवर मिळतं तसं बनवायचं झालं तर हे प्रमाण एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. आता मी कांदा घालून घेतला आहे, थोडासा कोबी घालायचा आहे. आता इथे मी चीज घालणार नाही आहे, फ्रँकी मसाला घालायचा आहे आणि ह्याचा सुद्धा घट्ट असा रोल बांधून घ्यायचा. हे बघा असा. आणि हे दोन्ही रोल आपल्याला एका पॅनवर चांगले भाजून घ्यायचे, कारण आपण मगाशी भाजताना खूप जसं चपाती भाजतो तसं भाजलेलं नाही आहे, त्यामुळे आता इथे व्यवस्थित असा आपण हा पराठा भाजून घ्यायचा आहे, रोल भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे बटरवर हा रोल भाजून घेते. जर तुम्हाला बटर नको असेल तर तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण बटरने ह्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता मीडियम गॅसवर आपण हे दोन्ही रोल व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित दाबून भाजायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे चिटकतील आणि आपलं सारणसुद्धा बाहेर येणार नाही.
आधी एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे, नाहीतर पूर्ण रोल ओपन होईल आणि सगळं जे सारण आहे ते बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आपल्याला दाबून दाबून हा रोल व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर आपला हा रोल मस्त बटरवर भाजून झाला आहे आणि तो आता मी एका प्लेटवर काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी प्लेटवर काढून घेतला आहे दोन्ही रोल. आता तुम्ही मेयोनीजसोबत किंवा पुदिन्याची चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर कशासोबतसुद्धा हा रोल खाऊ शकता. अगदी काहीही नसेल, नुसता जरी हा रोल खाल्लात तरी अतिशय भारी लागतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुमच्या मुलांनासुद्धा खाऊ घाला आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण हे कमेंट आपण हे कट करून घेतलं आहे. हे बघा, अगदी मस्त भरपूर अशी स्टफिंग आहे आतमध्ये. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हीसुद्धा खात राहा आणि सगळ्यांना खाऊ घालत राहा. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या पुढच्या रेसिपीला. Bye bye.